नमस्कार, Ashwini Annpurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. बाहेर मस्त असा पाऊस पडत आहे आणि पाऊस म्हटलं की सर्वांना आठवतात ती भजी, मग ती कुठलीही असो, कांदा भजी, बटाटा भजी किंवा पालक भजी. भजी हा असा प्रकार आहे की आपलं पोट भरेल पण मन अजिबात भरणार नाही. तर अशीच आज आपण साधी आणि सोप्या पद्धतीने बटाट्याची टम्म फुगलेली अजिबात तेलकट न होणारी भजीची रेसिपी पाहणार आहोत. आणि ही बटाटा भजी बनवत असताना यामध्ये आपण तांदळाचं पीठ, खाण्याचा सोडा किंवा रवा अजिबात वापरलेला नाही. तर ही भजी बनवत असताना आपल्याला फक्त एक खास साधी आणि सोपी ट्रिक वापरायची आहे, त्यामुळे आपली जी भजी आहे मस्त अशी टम्म फुगणार आहे आणि अजिबात तेलकटसुद्धा होणार नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर हे बटाटा भजी साधारणतः आपण तीन ते चार जणांसाठी बनवत आहोत. तर दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले, त्याची सालं काढून घेतले, त्यानंतर मस्त असे पातळ काप मी इथे करून घेतलेले आहे. तर पाण्यात ठेवून देऊया. तर हे बटाट्याचे जे स्लाईस आहे ते आपल्याला जास्त जाड ठेवायचे नाही, नाहीतर ते व्यवस्थित तळले जाणार नाही. यासाठी आपल्याला मस्त असे मध्यम हे बटाट्याचे स्लाईस करून घ्यायचे आहे. आता जरा वेळासाठी साईडला ठेवून देऊया आणि बटाटा भजींसाठीचे जे पीठ आहे हे आपण भिजवून घेऊ. इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्याच एका वाटीने मोजून बरोबर दीड वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. यामध्ये वेगळे कुठलेही पीठे आपण वापरणार नाही आहोत, फक्त बेसन पिठाचे हे भजी आपण तयार करणार आहोत. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया, पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया. मिरचीचं आणि हळदीचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कमीच ठेवायचं आहे, नाहीतर आपल्या भज्यांचा रंग जास्त डार्क होईल. त्यानंतर एक चमचा ओवा घेतलेला आहे, हातावरती छान असा चोळून घ्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवरसुद्धा भज्यांमध्ये छान उतरेल. भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊया. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरचीसुद्धा कापून घालू शकता, परंतु ही जी भजी आहे मी अगदी साधी बनवणार आहे, त्यामुळे यामध्ये मी काहीही ॲड केलेलं नाही. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी टाकून याचं आपल्याला मस्त असं मीडियम घट्ट मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता इथे पाण्याचं परफेक्ट असं काही मेजरमेंट नाही, तर आपल्याला अंदाजाने यामध्ये पाणी टाकत टाकत व्यवस्थित मीडियम घट्ट हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण हे पीठ भिजवत असताना यामध्ये तांदळाचं पीठ, रवा किंवा खाण्याचा सोडा अजिबात वापरणार नाही आहोत, तरीही आपली जी भजी आहे मस्त अशी टम्म फुगणार आहे. तर त्यासाठी ते एक खास ट्रिक मी वापरणार आहे, ती म्हणजे आपल्याला हे जे बेसन पीठ आहे ते मस्त असं हलकं करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. साधारणतः पाच मिनटं हे बेसन पीठ आपल्याला मस्त असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यानंतर आपलं जे बेसन पीठ आहे मस्त असं हलकं होतं आणि त्यामुळेच आपली जी भजी आहे ही टम्म फुगतात. त्यासाठी आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडासुद्धा वापरण्याची आवश्यकता नाही, हीच ती खास ट्रिक आहे. त्यामुळे आपली जी भजी आहे मस्त अशी टम्म फुगणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी साधारणतः दोन ते तीन मिनटं झालेले आहे, पीठ मस्त असं हलकं करून घेतलेलं आहे आणि पिठाचा रंगसुद्धा हलकासा लाईट झालेला आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपलं जे पीठ आहे हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही कुठलीही भजी बनवत असाल तर ही ट्रिक नक्की वापरा, त्यामुळे तुमची जी भजी आहे ही मस्त अशी टम्म फुगणार आहे आणि त्यात आपल्याला खाण्याचा सोडा वापरण्याची अजिबात आवश्यकता नाही. पीठ फेटल्यानंतर पिठाचा जो रंग आहे तुम्ही इथे पाहू शकता हलकासा लाईट झालेला आहे. आता हे पीठ जे आहे हे थोडंसं घट्ट वाटत आहे. एवढं घट्ट पीठ आपल्याला ही भजी बनवण्यासाठी लागणार नाही, नाहीतर भजी खाताना नुसतंच पीठ लागेल. तर यामध्ये आता अजून थोडीशी पाण्याची आवश्यकता आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करणार आहे. साधारणतः दोन ते तीन चमचेभर पाणी यामध्ये आपल्याला लागणार आहे. हे पीठ आपल्याला जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि पातळही ठेवायचं नाही. पातळ ठेवलं तर जे बटाट्याचे काप आहे त्याला हे पिठाचं कोटिंग व्यवस्थित बसणार नाही आणि घट्ट ठेवलं तर तळल्यानंतर नुसतंच भजी खाताना पीठच लागेल. तर साधारणतः तीन ते चार चमचेभर पाणी यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि मीडियम घट्ट हे मिश्रण आता तयार करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता पिठाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि मस्त असं हलकंसुद्धा झालेलं आहे. त्यामध्ये जो काही एअर असेल तो पूर्णपणे निघून गेल्याच्या नंतरच आपली जी भजी आहे ही मस्त अशी हलकी फुलकी आणि जाळीदार तयार होतात. तर अशा पद्धतीचं काहीसं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण सोडा वापरणार नाही आहोत, तर सोड्याचं काम इथं आपलं तेल करणार आहे. तर दोन चमचेभर एवढं तेल मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेलाचं मोहन आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्यानेच मोजून दोन चमचेभर तेल मी कडकडीत गरम करून यामध्ये घातलेलं आहे. आता जर तुम्हाला तेल घालायचं नसेल तर तुम्ही अगदी चिमूटभर यामध्ये खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल, परंतु इथे तेल वापरल्यामुळे आपल्याला खाण्याचा सोडा घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता जे बटाट्याचे आपण काप करून घेतलेले होते ते आपल्याला एका सुती कापडावरती ठेवायचे आहे, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपण जेव्हा हे बटाट्याचे स्लाईस बटा पिठामध्ये घालू तेव्हा आपलं जे पीठ आहे हे पातळ होणार नाही. तर जे पीठ आहे ते आपलं अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. जे बटाट्याचे काप आहे त्याला व्यवस्थित असं कोट झालं पाहिजे, अशा पद्धतीचं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अगदी जास्त पातळही नाही आणि घट्ट नाही. लगेचच आता आपण भजी तळायला घेऊया. तर त्यासाठी गॅसवर तेल मी अगोदरच मीडियम गरम करून घेतलेलं आहे. तेल फार कडकडीत ठेवू नका, नाहीतर वरतून भज्यांचा रंग बदलेल आणि आतून जे बटाट्याचे स्लाईस आहे ते कच्चे राहतील. त्यासाठी तेल आपल्याला मीडियम गरम ठेवायचं आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम ठेवायची आहे. कमी गॅसवरही तळू नका आणि मोठ्या गॅसवरही तळू नका. मंद गॅसवरती जर तुम्ही तळले तर ही जी भजी आहे ही तेलकट होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी मध्यम गॅसवरती आपल्याला ही भजी मस्त अशी खमंग सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून काढायची आहे. तर भजी पहा काय मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेली नाही. जर सोडा ह्या भज्यांमध्ये वापरला तर भजी जी आहे ही तेलकट होण्याची शक्यता असते, परंतु आपण यामध्ये सोडाच घातला नाही तर ही भजी अजिबात तेलकटच होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली जी भजी आहे ही तयार झालेली आहे. काढून घेऊया आणि सेम पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊया. त्यापूर्वी तेलाचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, कारण पहिली बॅच काढल्याच्या नंतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि त्यानंतर दुसरी भजी लगेच टाकली तर आपली जी भजी आहे ही तेलकट होण्याची शक्यता असते किंवा भजी तेल जास्त ओढतात. त्यासाठी तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच दुसरी बॅच सोडायची आहे. आणि कढाईमध्ये जितके बसेल तितकीच भजी आपल्याला टाकायची आहे, अगदी जास्तही टाकू नका, नाहीतर आपल्याला भजी व्यवस्थित हलवताही येणार नाही आणि भजीसुद्धा चांगली तळली जाणार नाही.
तर पलटवून घेतल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकता जी भजी आहे मस्त अशी तेलात टाकल्या टाकल्या टम्म फुगलेली आहे. आता ही भजीची दुसरी बॅच आहे ती सुद्धा काढून घेऊया आणि सेम पद्धतीने राहिलेली सर्व जी भजी आहे ती आता आपण बनवून घेणार आहोत. आता सोबतच काही मिरच्यासुद्धा आपण तळून घेणार आहोत. तर ही भजी आणि मिरच्या जर असेल तर भजी खाण्याची मजाच काही और आहे. तर आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही आता इथपर्यंत आलाच असाल आणि आता रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर सर्व भजी माझी इथे तळून झालेली आहे. भजी पहा अजिबात तेलकट झालेली नाही, एकदम कुरकुरीत ही भजी तयार झालेली आहे. आपण यामध्ये खाण्याचा सोडा, तांदळाचं पीठ, इतर कुठलेही पदार्थ वापरलेले नाही.
तरी
ही भजी पहा काय मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेली आहे. फक्त एक साधी सोपी ट्रिक आपण वापरलेली आहे. त्या ट्रिकने तुम्ही कुठलीही भजी जर बनवली तरीही मस्त अशी तयार होतात.
तर.
एकदा तरी ह्या पद्धतीने तुम्ही कुठलीही भजी नक्की ट्राय करून पहा आणि तुम्ही स्वतःच मला कमेंट करून सांगाल की तुमची जी भजी आहे ही मस्त अशी तयार झालेली आहे. तर ही भजी तुम्ही कुठल्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत किंवा मिरचीसोबत किंवा अशीचही खाल्ली तरीही मस्त लागतात. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर घरी एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.